The मावा तुडतुडा vines YouTube चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मशरूम शेतीबद्दल पूर्ण माहिती पाहणार आहोत. मशरूम शेती हा एक कमी खर्चात आणि कमी जागेत करता येणारा फायदेशीर व्यवसाय आहे. महाराष्ट्रासारख्या ठिकाणी मशरूमला चांगली मागणी आहे आणि हा व्यवसाय शेतकऱ्यांसाठी उत्पन्नाचा चांगला स्रोत बनू शकतो. खाली मशरूम शेतीसाठी लागणारी संपूर्ण माहिती दिली आहे. एक. मशरूम शेती म्हणजे काय? मशरूम हा बुरशी, फंगस प्रकारातील खाद्यपदार्थ आहे, जो प्रथिनेयुक्त आणि पौष्टिक आहे. मशरूम शेती म्हणजे नियंत्रित वातावरणात मशरूमचे उत्पादन घेण्याची प्रक्रिया. यामध्ये कमी जागा, कमी भांडवल आणि कमी वेळ लागतो. त्यामुळे हा व्यवसाय लहान शेतकरी आणि नवउद्योजकांसाठी योग्य आहे. दोन. मशरूमच्या प्रमुख जाती. महाराष्ट्रात खालील मशरूमच्या जातींची शेती केली जाते. बटण मशरूम, बट्टन मशरूम याला सर्वात जास्त मागणी आहे. याचे वैज्ञानिक नाव अगारिकस बिस्पोरस आहे. ऑयस्टर मशरूम, ऑस्टर मशरूम कमी खर्चात आणि सुलभतेने वाढवता येते. वैज्ञानिक नाव प्लेउरॉटस. शिताके मशरूम, शिटेक मशरूम औषधी गुणधर्मांसाठी प्रसिद्ध, पण याची शेती थोडी जटिल आहे. मिल्की मशरूम, मिल्की मशरूम भारतात हवामानाला अनुकूल आणि टिकाऊ. तीन. मशरूम शेतीसाठी आवश्यक बाबी. मशरूम शेतीसाठी खालील गोष्टींची गरज आहे. अ. जागा. खोली किंवा शेड. मशरूम शेतीसाठी बंदिस्त, स्वच्छ आणि हवेशीर खोली आवश्यक आहे. खोलीत गर्द वातावरण, योग्य तापमान आणि आर्द्रता राखावी लागते. तापमान बटण मशरूमसाठी पंधरा ते पंचवीस डिग्री सेल्सिअस आणि ऑयस्टर मशरूमसाठी वीस ते तीस डिग्री सेल्सिअस तापमान योग्य आहे. आर्द्रता ऐंशी ते नव्वद टक्के आर्द्रता आवश्यक आहे. ब. साहित्य. कच्चा माल, गव्हाचा भुसा, शेणखत, भाताचा पेंढा, मका कणसे किंवा इतर सेंद्रिय पदार्थ. स्पॉन बियाणे, मशरूमचे बियाणे स्पॉन विश्वसनीय हॅचरीमधून घ्यावे. पॉलिथिन बॅग्स मशरूमच्या बेड्स तयार करण्यासाठी. रासायनिक द्रावणे, फॉर्मलिन, बाविस्टिन यासारखी रसायने स्वच्छतेसाठी. पाण्याचा फवारा आर्द्रता राखण्यासाठी. क. उपकरणे. थर्मामीटर, हायग्रोमीटर आर्द्रता मोजण्यासाठी, फवारणी यंत्र, रॅक किंवा स्टँड. चार. मशरूम शेतीची प्रक्रिया स्टेप बाय स्टेप. पायरी एक.
पायरी चार, केसिंग केसिंग. बटण मशरूमसाठी मायसेलियम तयार झाल्यावर बॅगच्या वरच्या भागात माती आणि शेणखताचे मिश्रण, केसिंग लावावे. यामुळे मशरूमची वाढ चांगली होते. ऑयस्टर मशरूमसाठी केसिंगची गरज नसते. पायरी पाच, मशरूमची काढणी. मशरूम पंचवीस ते पस्तीस दिवसांत काढणीसाठी तयार होतात. बटण मशरूम गोल आणि पांढरे असताना काढावे, तर ऑयस्टर मशरूम पंख्याच्या आकाराचे झाल्यावर काढावे. मशरूम हलक्या हाताने तोडावे आणि बॅग पुन्हा बंद करावी. एका बॅगमधून दोन ते तीन काढण्या होऊ शकतात. पाच. मशरूम शेतीतील आव्हाने आणि उपाय. रोग आणि कीटक. बॅग स्वच्छ ठेवाव्यात आणि रासायनिक द्रावणांचा वापर करावा. पाण्याचा अतिरेक, जास्त पाणी टाळावे, कारण यामुळे बुरशी वाढू शकते. तापमान नियंत्रण, जास्त तापमान मशरूमच्या वाढीवर परिणाम करते. थंड हवामानात शेती करणे सोयीचे आहे. स्पॉनची गुणवत्ता, कमी दर्जाचे स्पॉन टाळावे, अन्यथा उत्पादन कमी होऊ शकते. सहा. खर्च आणि नफा. खर्च. एक बॅग तयार करण्याचा खर्च साधारण भुसा, स्पॉन, पॉलिथिन बॅग, मजुरी. शंभर बॅग्ससाठी अंदाजे खर्च शून्य शून्य शून्य. खोली भाडे आणि इतर खर्च शून्य शून्य शून्य. उत्पन्न. एका बॅगमधून एक ते दोन किलो मशरूम मिळते. बाजारभाव प्रति किलो प्रकारानुसार. शंभर बॅग्समधून साधारण शंभर ते दोनशे किलो मशरूम मिळू शकते, म्हणजेच शून्य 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 उत्पन्न. नफा खर्च वजा केल्यास शून्य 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 नफा मिळू शकतो तीन महिन्यात. सात. बाजारपेठ आणि विक्री. स्थानिक बाजार. मशरूमला स्थानिक बाजारात, हॉटेल्स, सुपरमार्केट आणि किराणा दुकानात मागणी आहे. प्रक्रिया उत्पादने, मशरूम पावडर, सूप किंवा डब्बाबंद मशरूम तयार करून विक्री करता येते. ऑनलाईन विक्री, ई कॉमर्स प्लॅटफॉर्म किंवा सोशल मीडियाद्वारे विक्री वाढवता येते. निर्यात, शिताके आणि बटण मशरूमला आंतरराष्ट्रीय बाजारात मागणी आहे. आठ. सरकारी सहाय्य आणि प्रशिक्षण. अनुदान, महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारच्या राष्ट्रीय फलोत्पादन मिशन अंतर्गत मशरूम शेतीसाठी अनुदान मिळते. प्रशिक्षण, खालील संस्था मशरूम शेतीचे प्रशिक्षण देतात. कृषी विज्ञान केंद्र, स्थानिक केंद्रे प्रशिक्षण आणि स्पॉन पुरवठा करतात. भारतीय कृषी संशोधन परिषद, आयकार, मशरूम शेतीसाठी मार्गदर्शन करते.
महाराष्ट्र मत्स्यपालन आणि पशुसंवर्धन विभाग, मशरूम शेतीसाठी माहिती आणि सहाय्य. संपर्क: स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा. नऊ. मशरूम शेतीचे फायदे. कमी जागेत आणि कमी भांडवलात सुरू करता येतो. वर्षातून दोन ते तीन वेळा उत्पादन घेता येते. मशरूमला बाजारात चांगला भाव मिळतो. पौष्टिक आणि औषधी गुणधर्मांमुळे मागणी वाढत आहे. गावातील बेरोजगार तरुण आणि महिलांसाठी रोजगाराची संधी. दहा. टिप्स आणि सल्ला. प्रशिक्षण घ्या. मशरूम शेती सुरू करण्यापूर्वी प्रशिक्षण घेणे आवश्यक आहे. स्वच्छता: खोली आणि साहित्य स्वच्छ ठेवा, अन्यथा रोगांचा धोका वाढतो. छोट्यापासून सुरुवात. सुरुवातीला पन्नास ते शंभर बॅग्सपासून सुरू करा आणि अनुभव मिळाल्यावर व्यवसाय वाढवा. हवामान: महाराष्ट्रात ऑक्टोबर ते मार्च हा काळ मशरूम शेतीसाठी योग्य आहे. जाळीचा वापर: खोलीत जाळी लावून कीटकांपासून संरक्षण करा. अकरा. संपर्क आणि संसाधने. स्पॉन पुरवठादार, स्थानिक हॅचरी किंवा ICAR Directorate of Mushroom Research, Solan, Himachal Pradesh. प्रशिक्षण केंद्र, पुणे, कोल्हापूर, नाशिक येथील केंद्रे. ऑनलाईन माहिती, यूट्यूब, आयकारची वेबसाईट आणि मशरूम शेतीवरील ब्लॉग्स. निष्कर्ष: मशरूम शेती हा कमी वेळेत आणि कमी खर्चात चांगला नफा देणारा व्यवसाय आहे. योग्य नियोजन, प्रशिक्षण आणि मेहनतीने कोणीही यशस्वी मशरूम शेतकरी बनू शकतो. महाराष्ट्रातील हवामान आणि बाजारपेठ मशरूम शेतीसाठी अनुकूल आहे, त्यामुळे हा व्यवसाय नवोद्योजकांसाठी उत्तम संधी आहे. जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधा किंवा प्रशिक्षण घ्या.